श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आठ मार्चला म्हणजे शुक्रवारी आहे महाशिवरात्री. तर या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. भगवान शिवशंकरांची आपल्यावरती कृपा व्हावी, त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती मिळावा, आपल्या घराचं, आपल्या मुलांचं, आपल्या पतीचं कल्याण व्हावं आणि आपल्या घरामध्ये असणारं जे काही आजारपण आहे, कर्ज आहेत, अडचणी आहेत, दोष आहेत तर ते दूर व्हावेत, यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा खर्च नाही आहे. फक्त आपल्या मनामध्ये भाव असेल, श्रद्धा असेल तर प्रत्येक उपाय हा आपल्यावरती काम करत असतो. बघा, जर आपण एखादं काम हातामध्ये घेतलेलं आहे, व्यापार म्हणा, व्यवसाय म्हणा, नोकरी म्हणा, तर त्या ठिकाणी जर आपल्याला असं वाटतं की आपण त्यामध्ये आपल्याला यश मिळावं किंवा आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी येते तर ती स्थिर राहावी आणि अप्राप्त जी लक्ष्मी आहे तर ती आपल्याला प्राप्त व्हावी, यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. व्यापाराच्या, व्यवसायाच्या, नोकरीच्या प्रगतीसाठी आणि आपल्या घराच्या प्रगतीसाठी किंवा तुमच्या जीवनामध्ये जी काही अडचण आहे तर ती अडचण दूर व्हावी यासाठी आपल्याला हे सर्व उपाय करायचे असतात. भगवान शिवशंकर असे एक देवता आहेत ना, ते भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा खूप लवकर प्रसन्न होत असतात. फक्त आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दल दृढ विश्वास पाहिजे, तो भाव पाहिजे. त्यावेळेस तुम्ही फक्त थोडीशी त्यांची पूजा केली तरीही ते खूप लवकर प्रसन्न होत असतात. आता महाशिवरात्रीच्या दिवशी काही छोटे छोटे उपाय करायचे आहेत तर ते व्हिडिओ चॅनलवरती टाकलेले आहे, ते व्हिडिओसुद्धा आवर्जून चेक करा, जेणेकरून ते उपायसुद्धा तुमच्याकडनं केले जातील. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्याला उपाय काय करायचा आहे त्याबद्दलची माहिती घेऊया. आता हे जे फळ आहे याला आपण काय म्हणत असतो तर धतुरा. धतुरा जर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे तुम्हाला मिळेल तर तिथे तुम्ही तुम्हाला तो धतुरा घेऊन यायचा आहे. बघा, आता हा जो धतुरा आहे महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं ना तर त्या ठिकाणी सुद्धा एक धतुरा तुम्हाला मिळून जाईल. तर हा धतुरा तुम्हाला घेऊन यायचा आहे, तुमच्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. आता महाशिवरात्रीच्या दिवशी काय करायचं आहे, प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे, छान वस्त्र, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. शक्य असेल तर सफेद कलरचे वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर सूर्याला अर्घ द्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा जो धतुरा आहे तुम्ही आदल्या दिवशी पण घरामध्ये घेऊन येऊ शकता किंवा मग शिवरात्रीच्या दिवशी सकाळी आणला तरीही चालेल. शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता. एक दिवसभरामध्ये करा, संध्याकाळी करा, बारा वाजेपर्यंत रात्री शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. आता बघा, तुम्हाला हा धतुरा घरामध्ये आणल्यानंतर तुमच्या संपूर्ण घरातून हा धतुरा जो आहे तर तो तुम्हाला फिरवायचा आहे. तुमचं हॉल म्हणा, किचन म्हणा, बेडरूम म्हणा, तर त्या संपूर्ण ठिकाणाहून तुम्हाला हा धतुरा फिरवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. पाणी हे आपल्याच घरातलं असावं, कुठलंही म्हणजेच बघा आपण ज्या मंदिरामध्ये जात असतो तर तिथले पाणी आपल्याला घ्यायचं नाही आहे. आपल्या मंदिराला आपण ज्या ठिकाणी मंदिरामध्ये जाणार आहोत ना तर त्या ठिकाणी जात असताना तुम्हाला एक छान शक्य असेल तर ताटच तयार करून घ्या. हा धतुरा त्यामध्ये ठेवा, एक तांब्याभर पाणी ठेवा, एक छान तुपाचा दिवा तयार करून ठेवा, एक दोन अगरबत्ती ठेवा. त्यानंतर थोडेसे तांदूळ, मुगाचे जे मूग असतं बघा हिरवे मूग, तर ते ठेवा. हे सर्व साहित्य एक छान ताटच तुम्ही तयार करून घेऊन जाऊ शकता. आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. आता गेल्यानंतर प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे. दूध जर घेऊन गेलेलं असेल तर दुधाने अभिषेक करा, त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करा आणि थोडंसं पाणी झेलून तुम्हाला तुमच्या तांब्यामध्ये किंवा जे कोणतं तुम्ही भांडं घेऊन गेलेलं असाल तर त्यामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर बेलाचं पान अर्पण करायचं आहे. तांदूळ वगैरे जे काही तुम्ही साहित्य घेऊन गेलेलं आहे तर ते सर्व अर्पण करायचं आहे. त्यानंतर हा जो धतुरा आपण घेतलेला आहे ना, तर हा धतुरा आपल्याला भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती तुमचं संपूर्ण पूजन झाल्यानंतर मग अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. आणि हा धतुरा अर्पण करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे आरती शक्य असेल तर आरती करण्याचा प्रयत्न करा. जो दिवा तुम्ही घेऊन गेलेला आहात तर तो दिवासुद्धा तिथे प्रज्वलित करा. परत तो धतुरा तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि भगवान शिवशंकरांना सांगायचं आहे की मी हा जो धतुरा आहे तर तो तुमच्या आशीर्वादा आशीर्वादाच्या स्वरूपात मी माझ्या घरी घेऊन चालले आहे, मी माझ्या व्यवसायाच्या ठिकाणी, व्यापाराच्या ठिकाणी घेऊन चालले आहे. जी कोणती इच्छा तुम्ही तिथे व्यक्त केलेली आहे ती इच्छा सांगून परत तुम्हाला हा धतुरा तुमच्या घरी घेऊन यायचा आहे. घरी घेऊन आल्यानंतर तुम्हाला एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो बांधायचा आहे. म्हणजेच काय, आपल्याला त्याची एक पोटली तयार करायची आहे. आता तुम्ही हा उपाय तुमच्या घरासाठी जर केलेला असाल ना तर तुम्हाला हा जो धतुरा आहे तुमच्या तिजोरीच्या ठिकाणी म्हणा, तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवतात ना तुमचे, तर त्या ठिकाणी तुम्हाला हा धतुरा ठेवायचा आहे. आता तुम्ही व्यापाराच्यासाठी केलेला असेल जर त्या तर त्या ठिकाणी तुम्हाला हा धतुरा ठेवायचा आहे. ज्या ठिकाणी तुमचा व्यापार आहे, व्यवसाय आहे. तर नोकरीसाठी केलेला असेल तर ज्या ठिकाणी तुम्ही नोकरीसाठी जाता तर तिथे तुमचा जर टेबल असेल तर त्या टेबलवरती तुम्हाला हा जो धतुरा ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो आपल्या स्वतःच्या प्रगतीसाठी, आपल्या घरांच्या, मुलांच्या, पतीच्या प्रगतीसाठी ठेवायचा आहे. केवळ ठेवायचा तर तुम्ही एक दोन महिने ठेवू शकता, त्यानंतर तुम्ही तो पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. तो थोडासा सुकल्यानंतर तुम्ही तो पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. बघा, याचा इतका छान अनुभव तुम्हाला येईल. जीवनातल्या ज्या काही पैशांच्या अडचणी असू द्या, त्यानंतर आजारपण आहे, कर्ज आहेत, अडचणी आहेत, दोष आहेत, तर ते सर्व संपेल. भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होईल. आणि त्याचबरोबर बघा, जे काही दारिद्र्य आहे ना तर ते सुद्धा संपेल. दारिद्र्य म्हणजे काय बघा, घरामध्ये खूप पैसे येतो, आपण महिन्याला लाख लाख रुपये घरामध्ये पैसे कमवतो, पण काय होतं माहिती आहे का, तर ते पैसे महिना संपेपर्यंत आप आपल्याकडे टिकतच नाही. तर त्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. जे काही दारिद्र्य आहेत, अडचणी आहेत, दुःख आहे तर ते नष्ट होतील आणि भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्यावरती होईल. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करून बघा. आणि त्यानंतर बघा, उपाय करत असताना मनामध्ये अजिबात किंतु परंतु येऊन देऊ नका की आता मी हा उपाय केला आहे मग याचा फायदा मला कधी होईल. तर ज्यावेळेस असे किंतु परंतु आपल्या मनामध्ये येतात ना, तर त्यावेळेस त्याचा पाहिजे तसा फायदा मग आपल्याला होत नाही. तर त्यामुळे मनामध्ये किंतु परंतु न येऊन देता तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. जे काही दारिद्र्य आहे, संकट आहे, दुःख आहेत, अडचणी आहेत, तर ते भगवान शिवशंकर आपले नक्कीच दूर करतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना जर काही अडचणी असतील तर त्या अडचणीसुद्धा त्यांच्या दूर होतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.